तयार होतोय बाबू. पहिल्या चेंडूवर विकेटचा पतन, मिस टाइम स्ट्रोक इथं पाहायला मिळाला. टिपलाय झेल, संपलाय खेळ. फलंदाज गोल्डन डकचा शिकार माघारी परततोय फलंदाज अजिंक्य. हे दमदार आयोजन आपण पाहतोय. स्पर्धेचा आज दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसामध्ये खरं तर विनर विनरमध्ये सामना खेळवला जातोय. एक साईडला असेल धामनंद गुड्याचा आड, विपक्ष तळवट ग्रामीण स्टार संघ आपण पाहतोय. टॉस जिंकला होता तळवट ग्रामीण स्टार संघाने. प्रथम आमंत्रित केलं फलंदाजीसाठी धामनंद गुड्याचा आड संघाला आणि चांगली सुरुवात करून देताना आपण पाहतोय तळवट ग्रामीण संघ. जमलेल्या सर्व तमाम प्रेक्षकांचे, अतिथी मंचावर बसलेल्या सर्व मान्यवरांचे, तसेच OM SAI एमटीसी लाईव्हच्या माध्यमातून बाबू गोलंदाजी मार्कवर पहा. बाबू इथे पहा पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी करत असताना पहिला चेंडू सुरेख टाकला होता. त्यानंतर थोडंसं गतीमध्ये परिवर्तन केलं. चेंडू लेग स्टिकला टाकून थोडासा वळवला जातोय. डॉट चेंडू इथून सांगता OM SAI एमटीसी लाईव्हच्या माध्यमातून खरं तर ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. घर बसल्या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्या सर्व लाडक्या प्रेक्षकांचे, तसेच अतिथी मंचावर बसलेल्या सर्व मान्यवरांचे, सीमारेषेबाहेर बसलेल्या सर्व प्रेक्षकांचे मी लवेश दिघे मोरबे आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. लेफ्ट आर्म गोलंदाजी करत असताना सुरेख गोलंदाजी बाबूच्या माध्यमातून लगातारचा तिसरा चेंडू डॉट फेकला जातोय. गतीमध्ये परिवर्तन केलं जाते. मागील चेंडू थोडासा गती पाहायला मिळाली, अतिरिक्त गती आता मात्र स्लोवरून टाकला होता. पिक करू शकलं नाही फलंदाज. डॉट चेंडू होईल इथून सांगता. गोलंदाजी मार्कवर बाबू आणि स्ट्राईकला आता खेळतोय तो फलंदाजी मार्कवर आदित्य. तीन षटकाचा सामना आहे. दुसऱ्या फेरीतील ही लढत आपण पाहतोय. तीन षटकाचा सामना, अठरा चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये असेल. गोलंदाज तयार, रामदेव विकेट लेफ्ट आर्म. इथे ओव्हरपिच चेंडू होता, मिस टायमिंग स्ट्रोक, एलिव्हेशन कमी, चेंडू सुरेख झेलचा प्रयत्न होता. खरं तर वाईडिश लोंगोवरून खेळाडू तिथे चेंडूपर्यंत पोहोचण्याची संधी मात्र झाली होती. या चेंडूवर मिळतील चांगलं रनिंग बिटवीन the wicket आणि मिळेल या चेंडूवर तीन धावा आणि धाव संख्येचा श्री गणेशा मात्र इथं केला जातोय. टीम आपण पाहतोय धामनंद गुड्याचा आठ संघ जाऊन पोहोचला एक गडी बाद तीन. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना मैदानाच्या आतमध्ये शांतमय क्रिकेट, शिस्तबद्ध खेळ पाहायला मिळतोय. आदित्य फलंदाजी मार्कवर तीन धावा खर्च केल्या. आता सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सूरज फलंदाजी मार्कवर.
यॉर्कर चांगला चेंडू टाकला होता. सुरेख लाईन लेन, गतीमध्ये परिवर्तन केलं जात आहे. मागील चेंडू थोडासा स्लो होता, आता मात्र ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, डॉट चेंडू साकारला जातोय. चांगली लाईन लेन गोलंदाजी करत असताना गोलंदाज आपण पाहतोय बाबूच्या माध्यमातून. पहिलं षटक प्रगती पथावर असताना पिवंत षटक अतिशय दर्जेदार हाताळलं जात आहे. धावसंख्या तीन. पहिलं षटक प्रगती पथावर असताना प्रेशर क्रिएट केला जातोय फलंदाजांवरती. स्लो रन होता, पुन्हा एकदा मिस टाइम स्ट्रोक, एज आणि झेलची मात्र बा नक्कीच संधी होती. झेल इथं भूमीला दान केला तो नो मॅन्स लँडमध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, त्याचा फायदा दोन्ही फलंदाज घेताना पाहायला मिळतील. धावसंख्या दोन. पंचांचा इशारा येतोय षटक समाप्तीचा. एक षटकाच्या अखेरीस धाव फलकावर धावा टॉस हरल्यानंतर टीम धामनंद gudyacha आड संघ जाऊन पोहोचला. एक गडी बाद, धाव फलकावर धावा पाच. एस डी जे सुमधुर गीत ऐकलं. एक षटकाच्या अखेरीस धाव फलकावर धावा अतिशय दर्जेदार सुरुवात करून देताना गोलंदाजी मार्गवर आपण पाहिलं तळवट graminstar संघाचा गोलंदाज बाबूच्या माध्यमातून धाव फलकावर धावा पाच. आता येणारे बारा चेंडू अजून शिल्लक असतील, कितपर्यंत धावांचा डोंगर उभारला जाईल हे देखील पाहणं गरजेचं राहील. विनर विनर हा सामना खेळवला जाईल. दुसऱ्या फेरीतील ही लढत आपण पाहतोय. धामनंद gudyacha आड विपक्ष तळवट graminstar ही लढत आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अप्रतिम दर्जाचं हे नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. कालिकामाता चषक दोन हजार चोवीस हे सुंदर पर्व. पंचांचा इशारा, it's wide call. ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर टाकला होता. या चेंडूवर मिळेल एक धाव. धावसंख्या सहा या आकड्यावर एक गडी बाद. सुरुवात गोलंदाजीचा विचार केला तर चांगली सुरुवात राहिली गेले. फलंदाजाचा विचार केला तर निराशजनक सुरुवात करून देताना फलंदाज आपण पाहतोय. ओव्हरपिच चेंडू होता, अलॉंग the कार्पेटच्या साईडने चेंडू खेळून काढलाय. वाईडिश लॉंग ऑफला खेळाडू तिथे तैनात. या चेंडूवर मिळेल फक्त आणि फक्त एक धाव. एकेरी धावेने धाव फलक पुढे, धाव फलक जाऊन पोहोचतोय सात या आकड्यावर. धावसंख्या सात. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना गोलंदाज नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये. नवनाथ गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय दुसरं षटक प्रगतीपथावर. दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक असतील, मोठे फटके कुठेतरी मारून देत नाहीत गोलंदाज, त्याचा प्रयत्न देखील केला जातोय. इथे पहा मोठा फटका, झेलची नामी संधी, मिस टायमिंग फटका होता आणि पहा पहिल्या अटेम्प्टमध्ये चेंडू मात्र नक्कीच सुटला होता. त्यावर नक्कीच पुन्हा एकदा चेंडूची अडवणी केली. त्यावर फलंदाजांनी देखील चोरट्या धावा काढल्या. दोन धावेने धावफलक पुन्हा एकदा पुढे जाते. धावफलकावर धावा आपण पाहतोय एक गडी बाद दहा नऊ, माफ करा धावसंख्या नऊ या आकड्यावर. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक. लॉंगऑफला खेळण्याचा प्रयत्न फलंदाजा राहिला गेला होता. ओव्हर the wicket पुन्हा एकदा गोलंदाज तयार. इथे पहा चांगली लाईन लेन, थोडासा पुढा पुढे चेंडू टाकला होता, थोडा गतीमध्ये परिवर्तन केला. चेंडू पिच झाल्यानंतर इनस्विंग पाहायला मिळाला. टप्पा खाल्यानंतर चेंडूला घेतलेलं वळण फलंदाजाला समजलं नाही. डॉट चेंडूची होईल इथून सांगता. निर्धार चेंडू फेकले जात आहेत, मोठे फटके कुठेतरी रोखण्याचं काम केलं जात आहे. गोलंदाजी देखील तिखट मारा इथं केला जातोय. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज तयार. नवनाचा हा पुढचा चेंडू सुरेख लाईन लाईन अप्रतिम गोलंदाजी हाताळताना चांगला चेंडू सफर केला जातोय नवनाथच्या माध्यमातून. लगातारचा दुसरा चेंडू डॉट फेकला जातोय. बा चांगली लाईन लाईन इथं पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर नवनाथ. पहिल्या षटकाचा विचार केला तर बाबूने अप्रतिम गोलंदाजी हाताळली होती, फक्त पाच धावा खर्च केल्या. त्यानंतर गोलंदाजी मार्कवर नवनाथ आला. नवनाथ देखील चांगली गोलंदाजी करत असताना तिखट मारा आतापर्यंत करतोय. ओव्हर the wicket पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हाफ टाकला होता, बॅटची कडा, टॅपिंग क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये लेग स्लिपला नक्की चेंडू जाईल. या चेंडूवर मिळेल फक्त आणि फक्त एक धाव. एकेरी धावेने पुन्हा एकदा धाव फलक पुढे जाते. पहा एकेरी दुकेरी धावेने धाव फलकावर धावा आपण पाहतोय. एक गडी बाद टीम धामनंद gudyacha आड संघ डबल डिजिटमध्ये दहा, धावसंख्या दहा आपण पाहतोय. कालिका माता चषक दोन हजार चोवीस हे दमदार आयोजन, थ्री सिक्स्टी मैदान. मैदानाचा विचार केला ना उमेश सर तर अप्रतिम मैदान आपल्याला पाहायला मिळते. अशी मैदानं कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत असतात. एक दर्जेदार आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळेल. कालिका माता चषक दोन हजार चोवीसचं आयोजकांचं खरं तर कौतुक करावं लागेल. इथे बा पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताला होता. चेंडू ऑफस्टिकला चेंडू टाकून सरळ यष्टी रक्षकाच्या हातामध्ये चेंडू विसावतोय. पंचांचा इशारा येतोय षटक समाप्तीचा. टॉस हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना धामनंद gudyacha आड संघ दोन षटकाच्या अखेरीस धाव फलकावर धावा एक गडी बाद दहा या आकड्यावर. Yes DJ.
पाच ते उपाध्यक्ष तसेच श्री संदेश उपाले सचिव, श्री कृष्णादादा शिरवले उपसचिव खरं तर आज आणि उद्या आम्हाला दोन दिवस समालोचन करण्याची संधी खरं तर प्राप्त करून दिली. आदरणीय श्री कृष्णादादा शिरवले यांच्या माध्यमातून खरं तर आम्हाला बोलवून त्याला त्यांचा आम्ही खरं तर हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच आपण पाहतो कमिटीमध्ये बरेचसे मोठमोठे आपल्याला दिग्गज पाहायला मिळतील. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना मॅन तिसरं षटक गोलंदाजी मार्कवर आलाय. सिद्धेश गोलंदाजी मार्कवर हन्नामारीचं षटक हाताळत असताना पाहूया कोणत्या प्रकारे गोलंदाजी करेल. इथे पहा मोठा फटका लगावला जाईल का? बॅटच्या मधोमध खरं तर चेंडू आला होता, परंतु मिस टायमिंग चेंडू होता. या चेंडूवर मिळतील दोन धावा. दोन धावेने बा डायरेक्ट हिट केला जातोय. फेकी देखील चांगली पाहायला मिळाली. डायरेक्ट हिटचा प्रयत्नामध्ये नक्कीच पंच इशारा करतात आपल्या पॉपिंग क्रीजमध्ये. फलंदाज खरं तर सुखरूप असेल. तीन धावा मच निडेड तीन धावा इथं पूर्ण केल्या जातील. तीन धावेने धावफलक पुढे जाते. धावफलक तेरा या आकड्यावर. शेवटचा षटक, दोन षटकाचा विचार केला. दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या धाव फलकावर दहा लागली होती. शेवटचा षटक अंतिम षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सिद्धेश. पहिल्या चेंडूवर तीन धावा खर्च करत असताना या षटकामध्ये ना उमेश सर मोठे फटके मारणं गरजेचं राहील. फक्त तेरा धावा आतापर्यंत आपण पाहतोय धाव फलकावर, कारण की दुसऱ्या फेरीतील लढत पाहतोय, विनर विनर सामना खेळवला जातोय. त्यामुळे तीन षटकाचा सामना आहे. तीन षटकामध्ये कमीत कमी तीस पस्तीस धावांचा नक्कीच पल्ला तुम्हाला गाठावा लागेल. दुप दुपारच्या सत्राला मात्र इथं सुरुवात झाली. हाफ टॅकल होता, पुल करण्याचा प्रयत्न, बॅटचं एज फर्स्ट स्लिपमध्ये चेंडू जाईल. नक्कीच या चेंडूवर मिळेल फक्त आणि फक्त एक धाव. एकेरी दुकेरी धावेने नक्कीच कोणताही फरक पडणार नाही तळवट ग्रामीण स्टार संघाला, कारण की धाव फलकावर नक्कीच धाव निराशजनक धावसंख्या आपण पाहतोय. धावसंख्या चौदा, एक गडी बाद. नक्कीच जमेची बाजू असेल. अजूनपर्यंत नऊ खेळाडू तंबूच्या आसऱ्याला पाहायला मिळतील डगमध्ये, परंतु इथं मोठे फटके मात्र कुठे लगावले जात नाहीत.
पुढील संघाला टॉससाठी आता हे ओव्हर झाल्यावरती हे जिंकेल त्यातले.
या चेंडूवर देखील मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा बॅटची कडा लागून चेंडू फर्स्ट स्लिपमध्ये. या चेंडूवर मिळेल एक धाव. तिसरं षटक अंतिम षटक प्रगतीपथावर असताना सिद्धेश गोलंदाजी मार्कवर पंचाच्या उजव्या यष्टीतून गोलंदाजी करतोय. इथे बघा पुन्हा एकदा ऑफस्टिकला चेंडू टाकला होता. कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटमध्ये कोणताही संपर्क नाहीये. डॉट चेंडू जे सांगता मात्र इथं होत आहे. सुरेख लाईन लाईन सिद्धेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
पुढील मॅच कुठली आहे? ठीक आहे ना, हनुमंतवाडी आणि हां.
चला पुढील होणारी लढत थोड्याच वेळात पुकारली जाईल.
फुलं लेनचा चेंडू होता, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न मिड विकेटच्या दिशेने खेळाडू त्यांना दूरवरून खेळाडू येईल. थोडंसं फंबलिंग इथं पाहायला मिळालं. क्षेत्ररक्षकाकडून त्याचा फायदा दोन्ही फलंदाज घेताना पाहायला मिळत आहेत. दोन धावेने धावफलक पुढे जाते. धावफलक जाऊन पोहोचते एक गडी बाद सतरा या आकड्यावर. पुढील होणारी लढत पहा, पुन्हा एकदा विनर विनर सामना खेळवला जाईल. तीन षटकाचा सामना असेल. जेतवन सापिर्ली संघ आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल चोरवणे हनुम हनुमंतवाडी. या दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल टॉस का बॉक्स या कक्षामध्ये येऊन थांबायचंय. या इनिंग ब्रेक नंतर लगेचच टॉस केला जाईल. मोठा फटका बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने खेळाडू तैनात. वन बाउन्स चेंडूची अडवणी केली जाते, फेकी देखील केली जाईल. धावचीतच्या स्वरूपात बाद होण्याची दाट शक्यता आणि धावचीतच्या स्वरूपात फलंदाज होईल ते बाद. आनंद गुढेचाड संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं, माफ करा कारण एवढा वेळ मी <laughs> खरं तर उलटं बोलत होतो. आम्हाला जे सांगितलंय तेच आम्ही इथं नक्कीच पुकारत होतो. टॉस जिंकला होता खरं तर धामनंद गुढेचाड संघाने. नाणेफेक जिंकून प्रथम आमंत्रित केलं होतं फलंदाजीसाठी तळवड ग्रामीण स्टार संघाला. चांगली गोलंदाजी राहिली खरं तर धामनंद गुढेचाड संघाची. फक्त अठरा धावा खर्च केल्या आणि एकोणीस धावांचं लक्ष ठेवलं गेलंय ते टीम धामनंद गुढेचाड संघासमोर. कशा प्रकारे धावांचा पाठलाग करतील आणि कशा प्रकारे धावा रोखल्या जातील हे आपण ऐकूयात. आमच्या समवेत आज जोडले गेलेत पनवेल नगरीतील एक सुमधुर आवाज उमेश सर यांच्याकडे आपण वळूया. धन्यवाद.
हॅलो, चला टॉससाठी या विनंती करतोय. जेतवन सापिर्ली विपक्ष चोरवणे हनुमंतवाडी. टॉससाठी याच्या टॉस का बॉक्समध्ये चला टॉस का बॉक्समध्ये जुडले जातील. लवेजी दिघे यांचा आवाज आपल्या समोर असणार आहे.
चला स्वप्नील मोरे टॉससाठी या, विनंती असणार आहे. त्यानंतर लगेचच तुमचा सामना खेळवला जाईल. चोरवणे हनुमंतवाडी संघाचे कर्णधार स्वप्नील मोरे कुठे असतील तर लगेच टॉससाठी या. जेतवत सापिर्ली संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे, याची देखील दक्षता घ्या.
चला इथं टॉस केला जाईल. उमेश सर, आपण पाहतोय विनर विनर हे सामना खेळवलं जाईल. सापिर्ली आणि हनुमंतवाडी यामध्ये ही लढत पाहायला मिळेल. विनर विनर सामना खेळवला जाईल. सापिर्ली संघाचा इथं संघनायक आपण पाहतोय, तसेच हनुमंतवाडी स्वप्नील यावा आपण लगेचच टॉस केला जाईल. या इनिंग ब्रेक नंतर नक्कीच टॉस केला जाईल. यावं आपण लगेच त्वरित. स्वप्नील यायचंय लगेच, कारण की इथं आपण पाहतोय सापिर्ली संघाचा संघनायक इथं आलाय. हनुमंतवाडी संघाच्या संघनायका विनंती यावं आपण त्वरित मंचावर. टॉस का बॉक्सच्या कक्षेत या. थोड्याच वेळात मॅचला सुरुवात केली जाईल. अठरा धावा केल्या होत्या, एकोणीस धावांचं लक्ष ठेवलं गेलं. कशा प्रकारे धावा नक्कीच केल्या जातील हे देखील पाहणं गरजेचं राहील.
चला
चला बोलूया आपण टॉस, बोलूया आपण कॉम्बॉक्समध्ये. थोड्याच वेळात आपण देखील या ओव्हर नंतर टॉस केला जाईल, याच्याकडे देखील लक्षात द्या. ओव्हर टू कॉम्बॉक्स. धन्यवाद.
चला सलामीची जोडी देखील आपण मैदानामध्ये पाहतोय. संदेश आणि बाबू ही सलामीची जोडी आपण मैदानामध्ये पाहतोय. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिले षटक दीपक देखील गोलंदाजी मार्कवर आहे. इथे पहा टप्पा पडल्यानंतर चेंडू खाली राहिला का पंचांकडून इशारा येतोय, व्हाईट बॉलची घोषणा केली जाते. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक तेवीस इथे अवलंबला जातोय आणि पहिला चेंडू मात्र इथे व्हाईट घोषा घोषित केला जातो पंचांकडून. मात्र इथे धावा मात्र झाल्यात बिनगडी बाद एक. धावसंख्या मात्र इथे करायच्या आहेत एकोणीस धावा. अठरा चेंडू आणि एकोणीस धावसंख्येची गरज असणार आहे. मैदानामध्ये आपण लढत पाहतोय, दोन्ही संघ मात्र एक एक सामना जरूर जिंकलेत. इथे पाहायचं, इथे मोठा फटका, तो चेंडू मात्र पुल केलाय, एलिव्हेशन मात्र कमी. इथे पहा काय घडलंय मैदानामध्ये. पहिल्या आटममध्ये झेल मात्र सुटला होता, त्यानंतर मात्र क्षेत्ररक्षकाने झेल मात्र पकडला. पहिल्या चेंडूवरती मात्र गडी बाद करण्यात यशस्वी झालाय. पहिलाच गडी बाद झालाय संदेश याच्या रूपाने पहिला हादरा बसलाय. बॅक टू पॅव्हेलियन संदेश. ते आपण पाहतोय खऱ्या अर्थाने दोन्ही संघ मात्र एक एक सामना जिंकून मात्र दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेत. आणि इथे पहा धामनाथ गुड्याची गुड्याचा आड आणि विपक्ष तळवत ग्रामीण स्टार हे दोन संघ मात्र इथे आमने सामने खेळत आहेत. आणि टॉस मात्र धामंत गुड्याचा आड या संघाने जिंकला होता आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं तळवत ग्रामीण स्टार या संघाला. आणि तळवत ग्रामीण स्टार या संघाने धावा मात्र अठरा केल्या आणि एकोणीस धावांचं इथे लक्ष ठेवलंय. ते पार करत असताना धामणत गुड्याचा वाडा गुड्याचा आड या संघाने मात्र आता मात्र वाईटच्या स्वरूपात एक धाव मात्र प्राप्त केली आहे. एकोणीस धावांचा इथे पाठलाग करायचा, अठरा चेंडू आणि एकोणीस धावा.
इथे पाहायचंय मोठा फटका मारण्याचा प्रयत्न मात्र केला नाहीये. चांगल्या चेंडूला मात्र इथे समाचार दिलाय. खराब चेंडूवरती प्रहार आणि चांगल्या चेंडूला इथे मात्र समाचार इथे मात्र दिलाय. डिफेन्सिव्ह क्रिकेट इथे मैदानामध्ये पाहतोय. पहिल्या चेंडूवरती दुसऱ्या चेंडूवरती मात्र एक धाव आली आहे. धाव संख्या मात्र एक गडी बाद दोन धावा. आता मात्र समीकरण आहे दहा चेंडू आणि सतरा धावेची गरज. दहा चेंडू सतरा धावा. कुठला संघ मात्र विजय प्राप्त होईल हे देखील आपण पाहायचं आहे. चला टॉससाठी या विनंती करतोय. चोरवणे हनुमंतवाडी विपक्ष जेतवत सापिर्ली दोन्ही संघाच्या कर्णधारा विनंती करतील आपण टॉससाठी यायचं आहे. चला हे षटक जसं संपेल तर लगेचच टॉस का बॉक्समध्ये इथे टॉस केला जाणार आहे. चला सामन्याला सुरुवात करा. गोलंदाजी मार्कवर देखील दीपक देखील सज्ज झालाय. नवीन फलंदाज मैदानामध्ये एंटर झालाय. नवनाथला आपण देखील पाहतोय. स्ट्राईकवरती बाबू प्रथमच आपण पाहतोय. डावखुरा फलंदाज. षटक मात्र चांगला हाताळला होता. त्याच्या माध्यमातून फक्त दोन धावा खर्च केल्या होत्या. तोच बाबू पाहायचा आहे. इथे पहा अतिशय चांगला फटका येतोय. चेंडू चालाय दणदण करीत. क्षेत्ररक्षण मात्र चांगलं केलंय. तोपर्यंत दोन धावा इथे सहजरित्या पूर्ण केल्यात. धावसंख्येत मात्र दोन धावेने भर होणार आहे. धावसंख्या होते चार धावा. एक गडी बाद चार धावसंख्या इथे आतापर्यंत काढण्यात यशस्वी झालेत. चेंडू मात्र आतापर्यंत झालेत तीन चेंडू आणि चार धावा इथे खर्च केल्या. दीपक मात्र चांगली गोलंदाजी करतोय. अतिशय चांगली गोलंदाजी मात्र इथे साकारत असताना आपण पाहतोय. एकोणीस धावा लो स्कोरिंग मॅच देखील आपण मैदानामध्ये पाहतोय. अठरा चेंडूमध्ये एकोणीस धावांचा इथे पाठलाग करतोय. धामणंत गुड्याचा आड हा संघ मात्र इथे पाहतोय आपण. आतापर्यंत धावा चार धावा इथे काढण्यात यशस्वी झालेत. इथे पहा पंचांकडून इशारा येतोय. व्हाईट बॉलची घोषणा केली जाते. अतिरिक्त धावेने मात्र संघ पुढे सरकला. धावसंख्या मात्र पाच धावा. पाच धावा इथे आतापर्यंत काढण्यात यशस्वी होत आहेत. आता मात्र समीकरण असणार आहे जिंकण्यासाठी चौदा धावेची गरज. इथे पहा अतिशय चांगला चेंडू आणि इथे मात्र you hit and definitely hit. S T मात्र उडवले जाते आणि गडी क्रमांक दुसरा बाबू याच्याने गडी बाद झालाय. I D J master.
दुसऱ्या फेरीतील दुसरी लढत एक साईडला असेल सापिर्ली, त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल हनुमंतवाडी. या दोन संघादरम्यान विनर विनर असा सामना केलेला जातोय. राकेश पास्ते यांना विनंती करतो की टॉस करायचा आहे. टेल आणि हेड अशा दोन नाण्याच्या बाजू असतील. कोण कॉल करेल? हनुमंतवाडी संघाचा कर्णधार. इथं आपण टॉस करतोय आणि इथं head is a call and tail it is. Sapirli संघाने खरं तर नाणेफेक जिंकली. प्रथम निर्णय काय असेल?
फलंदाजीचा निर्णय असेल.
खरं तर तीन षटकाचा सामना आहे. दोन्ही संघांचा विचार केला, हनुमंतवाडी संघ देखील एक सामना जिंकून आलाय. तीन षटकामध्ये किती धावा करण्याचा निर्णय असेल?
खरं तर आता दुसरा फेरीचा सामना आहे. पहिला सामना जिंकून आलेला समोरचा संघ म्हटल्यानंतर चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. तरी तीस ते पस्तीस धावा जमवणं गरजेचं आहे तीन षटकामध्ये. माझ्या मते आम्ही तेवढा करू असं मला वाटते.
येस, बेस्ट लक. जास्त वेळ घेणार नाही, कारण की मॅच आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या फेरीतील पहिली लढत आपण पाहतोय. एकोणीस धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. तर हार्दिक शुभेच्छा असतील या मॅचसाठी. तसेच टॉस गमावलाय खरं तर हनुमंतवाडी संघाने आणि तीन षटकामध्ये किती धावांपर्यंत रोखण्याचा निर्णय असेल?
तीन षटकामध्ये कमीत कमी आम्ही वीस ते पंचवीस धावा ते रोखण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडे बॅटिंग लाईन चांगली असल्याकारणानं आम्ही दोन ते तीन षटकामध्ये तो चेस करता आम्हाला इझी जाईल. धन्यवाद.
नक्कीच. आणि दादा, आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये थ्री सिक्स्टी मैदान आणि या आयोजन आणि नियोजनाबद्दल दोन शब्द.
खरंच कालिका उपालेवाडी मंडळाचं खरंच अभिनंदन आहे. दरवर्षीप्रमाणे मला वाटतं गेल्या वर्षीही दिव्याच्या ठिकाणी असंच मैदान त्यांनी शोधून काढलं होतं आणि याही वर्षी त्यांनी त्याच्याही पेक्षा मोठं मैदान शोधून काढलं. आणि खरंच ही जी अरेंजमेंट दिसते, कारण आपण पंधरा गावाचा क्रिकेट बघितला तर बांधांमध्येच खेळतो, तोंड्यामध्ये खेळतो, तिथे आपल्याला भरपूर फलंदाजांना किंवा फिल्डर ॲक्च्युली त्यांना प्रॅक्टिस नसते की एवढ्या मैदानाची फिल्डिंग कशी करायची. आणि इथे खरंच चुरस लागते की कॅप्टनला आणि बॉलरला बॉल टाकायचा कुठे आणि फिल्डिंग लावायची कुठे, आणि त्याच्यामुळे जास्त रन पळताना दिसतील आपल्याला, कॅच सुटतानाही दिसतील. पण खरंच हा एक्सपिरियन्स आणि हा प्लॅटफॉर्म जो तुम्ही आम्हाला उभा करून दिला त्या एक्सपिरियन्सने आम्ही पुढेही जाऊ शकतो. आणि खरंच धन्यवाद त्या मंडळाचं.
जसं चांगलं मार्गदर्शन खरं तर हनुमंतवाडी संघाचा कर्णधाराकडून आपल्याला ऐकलात. दोन्ही टीमला आपण शुभेच्छा देऊ. टॉस फ्रॉम न्यूज सेंटर आपण पाहतोय, नाणेफेक जिंकले सापर्ली संघाला. Win the toss and decided to bat first. धन्यवाद. Over to com box.
चला धन्यवाद लबेजी दिघे. चला धावसंख्या मात्र एक षटकानंतर धावसंख्या इथे फलकावरती लागल्या जात आहेत. धावा मात्र होत आहेत अकरा धावा, दोन गडी बाद अकरा धावा. स्ट्राईकवरती फलंदाज देखील आपण पाहतोय नवनाथला आणि नॉन स्ट्राईकवरती साहिल. वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिलं षटक दुसरं षटक टाकण्यासाठी गोलंदाजी मार्कवर शिवाजी सूरज देखील सज्ज झालाय. तर पाहायचंय कशा पद्धतीने ते धावा काढण्यात यशस्वी होतात, धावांचा पाठलाग करतायत. आता मात्र जिंकण्यासाठी अकरा चेंडू आणि आठ धावेची गरज. इथे पाहायचे मोठा फटका येतो, बिग हिट केलाय आणि चेंडू पहा वन बाउन्स सीमा पार. चार धावांसाठी धाव संख्येत मात्र चार धावेने भर झाली. धाव संख्या पंधरा धावा. आइए डीजे मास्टर.
धावा मात्र इथे फक्त काढाव्या लागतील चार धावा जिंकण्यासाठी. जवळजवळ धामणत गुड्याचा आड हा संघ मात्र विजयाच्या दिशेने जात असताना या मात्र पाहायचंय. बिग हिट केलाय आणि इथे पहा त्याच पद्धतीचा फटका होता, तोपर्यंत मात्र धाव मात्र इथे काढली जाते. एकच धाव इथे काढण्यात यशस्वी झाले. धाव संख्या मात्र इथे झाली आहे सोळा धावा. अजूनही तीन धावेची गरज. पाहायचंय कुठला संघ मात्र इथे धामंत गुड्याचा आड हा संघ मात्र चांगली फलंदाजी करत असताना आपण पाहतोय. लो स्कोरिंग मॅच होती ती मात्र दुसऱ्या षटकामध्ये फिनिश होईल का हे देखील आपण पाहायचं आहे. सोळा धावा इथे आतापर्यंत काढण्यात यशस्वी झालेत. अजूनही तीन चेंडूचा शिल्लक आहे, म्हणजे नऊ चेंडू आणि तीन धावेची गरज. चला यानंतर जेतवत सापिर्ली संघाने टॉस मात्र इथे जिंकलाय आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा फलन फलंदाजी करणार. इथे पहा बिग हिट गेलाय, मोठा फटका मारलाय, चेंडू गेलाय आउट ऑफ the bar सहा धावांसाठी. इथे मात्र संघ मात्र विजय झालाय. धामण गुड्याचा आड हा संघ मात्र इथे विजय प्राप्त झालाय आणि तळवट graminstar हा संघ मात्र या स्पर्धेतून पराभूत झालाय. या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतलात, या स्पर्धेत तुम्ही शोभा वाढवली, त्याबद्दल श्री कालिका माता क्रिकेट चषक दोन हजार चोवीस मध्ये आपला आभार व्यक्त करतोय. चला ह्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार साहिल याला विनंती करतोय मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी या.